आज मी तुमच्याबरोबर कोणत्याही प्रकारचं वाटण न करता, खूप जास्त मेहनत न करता, फक्त कांदा आणि टोमॅटोपासून मस्त नॉनव्हेजच्या चवीची आणि एकदम झटपट सोयाबीनची भाजी कुकरमध्ये कशी करायची हे दाखवणार आहे. अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये सोयाबीनची ही भाजी बनवून तयार होते. सकाळच्या वेळेस खूप धावपळ होत असताना सुद्धा तुम्ही मिस्टरांना ही भाजी टिफिनमध्ये नक्कीच देऊ शकता, कारण खूप झटपट अशी ही भाजी तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सोयाबीनची भाजी करण्यासाठी इथे मी एक प्लेट सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. दोन ते तीन व्यक्तींना पुरेल असं भाजीचं प्रमाण इथे सांगितलेलं आहे. एका खोलगट भांड्यामध्ये संपूर्ण सोयाबीन वड्या टाकून घ्यायच्या आणि यावरती पाणी टाकायचं आहे. सोयाबीन वड्या भरपूर पाणी शोषून घेतात, त्यामुळे पाणी थोडंसं जास्तच टाकायचं. इथे मी दोन ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाण्यामध्ये वड्या एकत्र करून घ्यायच्या आणि यावरती झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळाला भिजत ठेवायचं आहे. सोयाबीन वडी भिजत आहे तोपर्यंत आपण यासाठी मसाला बनवून घेऊ. आजची ही भाजी आपल्याला झटपट बनवायची असल्यामुळे मी ही कुकरमध्ये बनवत आहे. तर कुकरमध्ये तीन पळी तेल टाकायचं. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे खडे मसाले आणि अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. खडे मसाल्यांमध्ये तमालपत्र, छोटी मोठी इलायची, दालचिनी, स्टारफूल, लवंग आणि मिरे घ्यायचे. चार ते पाच सेकंद मसाले छान परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी चोळून टाकायची. नंतर अर्धा चमचा बेसन टाकायचा आहे. अर्धा चमचा बेसन टाकल्यामुळे रस्स्याला छान घट्टसरपणा येतो आणि एकसंधपणा येतो. बेसन सुद्धा दहा ते पंधरा सेकंद मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चिरताना शक्यतो तो बारीकच चिरून घ्यायचा. आता यामध्ये एक चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि आलं लसूणची ही पेस्ट कांद्याबरोबर छान परतून घ्यायची. मध्यम ते मोठ्या आचेवरती कांद्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो यामध्ये छान बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. संपूर्ण भाजीसाठी लागणारं मीठ मी एकाच वेळेस टाकून घेतलेलं आहे, परत वेगळं मीठ टाकायची गरज नाही. टोमॅटो सुद्धा मस्त शिजला गेलेला आहे. आता यामध्ये पावडर मसाले टाकू. पाऊण चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा किचन किंग मसाला, पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी तिखट लाल मिरची पावडर, पाव चमचा हिंग यामध्ये टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायची आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. सर्व मसाले तेलामध्ये छान एकत्र करून घ्यायचे आणि मंद आचेवरती त्यामधला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. भाजीला रंग छान येण्यासाठी यामध्ये मी दीड चमचा बेडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला ही मिरची पावडर टाकायची नसेल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल.
मंद आचेवरती तीस ते चाळीस सेकंद मसाले छान परतून घेतलेले आहेत. यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. तर सुरुवातीला मी अर्धा ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता मस्त घट्टसरपणा याला आलेला आहे आणि या मसाल्याला उकळी सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि तीन ते चार मिनिट सर्वात कमी आचेवरती हा रस्सा किंवा हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर कढईमध्ये ही भाजी करणार असाल तर चार ते पाच मिनिट मसाला छान शिजवून घ्यायचा. दुसरीकडे सोयाबीनच्या वड्या भिजल्या की नाही झाकण काढून बघू. या वड्या तुम्ही बघू शकता मस्त फुललेल्या आहेत आणि मस्त पाणी शोषून घेतलेलं आहे. या वड्यांमधलं सर्व पाणी आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. पाणी पिळताना शक्य तितकं पाणी यामधलं पिळून घ्यायचं, जेणेकरून मसाला यामध्ये मस्त मुरणार. या वड्या भिजवण्यासाठी मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला खूप जास्त घाई असेल तर तुम्ही अशा वेळेस गरम पाणी टाकून याला लवकरात लवकर सुद्धा भिजवून घेऊ शकता. सर्व वड्यांमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूला मसाला सुद्धा मस्त शिजलेला असणार. झाकण काढून घेऊ. फक्त झाकण काढताना कुकरमध्ये वाफ धरलेली असेल तर ती वाफ आधी काढून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता फक्त सोयाबीन वड्यामधलं पाणी पिळून घेईपर्यंत मसाला मस्त शिजलेला आहे, मस्त दाटसरपणा याला आलेला आहे. या मसाल्यामध्ये पिळून घेतलेल्या सर्व सोयाबीनच्या वड्या टाकायच्या आणि मसाल्यांमध्ये छान एकत्र करून घ्यायच्या. वड्या एकत्र केल्यानंतर भाजी खूप जास्त घट्ट दिसत आहे. याला आणखी रस्सा किंवा ग्रेव्ही हवी असल्यामुळे यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. तर इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला रस्सा किंवा ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त टाकू शकता. पाणी भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायचं आणि आता कुकरचं झाकण लावायचं. कुकर लावून झाल्यानंतर कमी ते मध्यम आचेवरती एक शिट्टी आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि कुकरमधली सर्व वाफ सुद्धा निघालेली आहे. तर आता आपण झाकण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त तर्री आलेली आहे आणि रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. एकदा चमच्याने भाजी मस्त ढवळून घ्यायची. नंतर यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये एकत्र करायची. इथे आपली कुठल्याही प्रकारचं वाटण न करता झटपट होणारी सोयाबीनची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. वाटण न करता सुद्धा रस्स्याला मस्त दाटसरपणा घट्टसरपणा आलेला आहे आणि कुकरमध्ये केलेली असल्यामुळे अगदी झटपट ही भाजी तयार होते. मग आजच ही सोयाबीनची भाजी तुमच्या घरी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही सोयाबीनची भाजी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. भाजी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पण अशा झटपट भाज्या पाहायला.